Hindustan art and craft handloom expo पुन्हा एकदा आपल्या बदलापूरमध्ये दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर उद्घाटन सोहळा पार पडत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. कुठलीही सुरुवात असेल, नवीन सुरुवात, तर ती दसऱ्याच्या दिवशी करतात असं बोलले जातं. पुन्हा एकदा नव्याने आपल्या बदलापूर शहरामध्ये तुम्हा सगळ्यांसाठी खरेदी उत्सव आलेला आहे, हँडलूम एक्सपो. अर्थात रित्या आपल्यासोबत असणार आहे, चिमुकली आहे लक्ष्मीच्या रूपाने, तिच्या हाताने जे इथे उद्घाटन सोहळा आपण आता पार पाडणार आहोत. या ठिकाणी रिबीन कट करणार आहोत. हा घेईल ना ती. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या, खरेदी करा. बोला गणपती बाप्पा मोरया. खूप सुंदर, खूप छान छान कलेक्शन आहे इथे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नारी शक्ती आपल्याला दिसते आहे. अनेक महिलांना देखील रोजगार जे आहे याच हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून मिळतोय. आपण नृत्याबद्दल थोडंसं बोलूया. नमस्कार दादा, काय नाव आहे तिचं?
नमस्कार. द्रित्या.
नृत्या सावंत, बरोबर ना?
हा,
किती वर्षाची आहे?
ही दीड वर्षाची आहे.
छान. कसं वाटलं तुम्हाला एक्सपो मध्ये येऊन?
खूप छान आहे.
छान आहे ना?
हो.
इथली एक नवीन संकल्पना म्हणजे हे ग्राहक आहेत इथे खरेदीसाठी आलेले आणि ज्यांचं एक्सपो आहे त्यांचं असं म्हणणं होतं की ग्राहकच आपल्यासाठी देव असतो आणि कुठलीही सुरुवात करायची असेल तर त्यांच्याच हाताने जे आहे आपण करणार आहोत. त्याचमुळे आज नवीन खूप छान वाटलं दसऱ्याच्या दिवशी. मॅडम यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार मॅडम, कसं वाटलं इथे खरेदीला आलात?
नमस्कार.
काय काय खरेदी केली?
खूप छान. अ, इथे आम्ही महिला म्हटल्यावर महिलांच्या लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत नित्यनियमाच्या, त्याच्यासाठी खरेदी केलेली आहे. इथे महिमा कलेक्शन आहे, त्यांच्याकडे इनरवेअर वगैरे लेडीजसाठी खूप छान कलेक्शन आहे. महिलांनी जरूर येऊन एकदा ते बघावं. आणि इमिटेशन ज्वेलरी पण खूप छान आहे अगदी एंट्रन्सला, तेही महिलांनी येऊन बघावं. आणि रेटही रिझनेबल आहेत, खूप छान आहे आणि चांगले नवीन कलेक्शन आलेले आहे यावर्षी.
रिजनेबल आहे. मॅडम बोलणार, कसं वाटलं कलेक्शन?
खूप छान वाटलं.
छान ना? आपण काय स्टॉल आहेत आपल्या इथे?
हा, माझा स्टॉल ज्वेलरीचा आहे. तुम्ही सगळ्यांनी व्हिजिट करावे, माझी खूप इच्छा आहे. मी फर्स्ट टाइम इथं बदलापूरला लावलेला आहे. मी गोरेगावरनं येते, रोज ऑफ टाइम करते. माझी खूप मनापासून इच्छा आहे की बदलापूरचे जेवढे पण लेडीज आहेत, जेंट्स आहेत, त्यांनी येऊन इथे व्हिजिट करावं आणि खूप छान कलेक्शन आहे.
सगळ्यांनी या.
सगळ्यांना मनासक्त सारखं चीज वस्तू भेटणारी आहे. कमी रेटमध्ये आहेत, सगळ्यांना वस्तू परवडण्यासारख्या आहेत. त्यामुळे त्यांनी प्रत्येकाने येऊन व्हिजिट करावी. Thank you, धन्यवाद.
नक्कीच नक्कीच मॅडम, धन्यवाद धन्यवाद. चालेल, धन्यवाद सगळ्यांना. आपण लोकेशन कव्हर करूया, त्यानंतर मधले जे स्टॉल आहेत ते बघणार आहोत. खूप सुंदर सुंदर स्टॉल जे आहेत आपल्याला. Thank you madam. तुम्ही बोलणार? इथून घ्या, दादा बोलतायत. हा नमस्कार दादा, बोला, काय माहिती द्या.
बदलापूर बदलापूरकर वासियांसाठी खुशखबर आहे. कात्रप चम कमान समोर मोरखळ मैदानमध्ये, घोरपड मैदानमध्ये, सॉरी, भव्य दिव्य असं एक्झिबिशन लागलेलं आहे हँडीक्राफ्ट हँडलूमचं. इथे बऱ्याच काही वस्तू आहेत. एकाच छताखाली तुम्हाला हजार वस्तू मिळतील, महिलांसाठी, पुरुषांसाठी. भरपूर काही <coughs> बघण्यासाठी बघण्यासारखं आहे, तरी एक वेळ येऊन अवश्य भेट द्यावी.
धन्यवाद दादा. सगळ्यांनी यायचं आहे आणि व्हिजिट करायची आहे. Hindustan art and craft handloom expo मध्ये आपण आलेलो आहोत. एकाच छताखाली हजारो वस्तूंचं अफलातून कलेक्शन जे आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. धन्यवाद मॅडम. तर आता बघत आहात आपण, इथून जर सुरू होतात चिकन मातीपासून बनलेल्या अनेक वस्तू आहेत जे आपल्याला बाहेर कुठेही जास्त करून मिळत नाही. सगळ्यात पहिले मी तुम्हाला लोकेशन सांगते. बदलापूर पूर्व परिसरात आलेलो आहोत आपण. घोरपडे मैदानावरती आहोत. घोरपडे चौकापासून पुढे यायचंय आपल्या कात्रप कमानीजवळ. इकडे येणार आपलं कात्रपचं प्रवेशद्वार आणि तिथून अगदी पुढे घोरपडे मैदानावरती सुरू आहे हे भव्य दिव्य एक्सपो, हँडलूम एक्सपो. शॉर्टकट मध्ये बघूया आपण. खूप स्टॉल आहेत, सगळेच काही बघता येणार नाही, परंतु तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह राहा. काही आवडलं तर लवकर या. दिवाळीपर्यंत हा एक्सपो आपल्याला इथे बघायला मिळणार आहे, पण कलेक्शन जे आहेत संपून जातील म्हणून लवकर या. हे बघा, इथून खूप सुंदर कलेक्शन आहेत आपण जर बघत असाल तर. आणि अगदी नवीन जे कलेक्शन आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. नवीन नवीन कलेक्शन आहेत सगळे काही. ठीक आहे, चला तिकडे जाऊया आता. ओके, thank you. इथे सुद्धा खूप सुंदर कलेक्शन जे आहेत बघायला मिळतात. तुळशी वृंदावन पासून ते सर्व काही इथे आहे. तुळशी वृंदावन पण गणरायाचा आशीर्वाद घेऊन पुढे या आज जे आहेत. ठीक आहे, इकडे जाऊया. सुंदर कलेक्शन बदलापूरकरांसाठी बघायला मिळतंय. हो, दिसले दिसले. ठीक आहे, तुम्हाला काय कलेक्शन बघायचं मला सांगा. मी कमेंट सेक्शन मध्ये कमेंट वाचते आणि तुम्हाला जे कलेक्शन दाखवते जे असतील ते कलेक्शन बघूया आपण लवकर लवकर सगळे. प्राइस जर बघायची असेल तर प्राइस पण आपण सांगू तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी आहेत आपले आता छान छान बँगल्सचे कलेक्शन. जशा पाहिजे तशा बँगल्स, जे पाहिजे ते कलेक्शन तुम्हाला मिळणार. एकदा आपण बघून घेऊ, नंतर मी तुम्हाला सांगते.
तुमच्याबरोबर एक फोटो द्या ना आम्हाला.
या, तर सुंदर सुंदर कलेक्शन जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत या ठिकाणी.
हे बच्चा ये
खूप छान बँगल्स आहेत.
मोबाईल दे रे.
त्यानंतर जर तुम्हाला सिंगल बँगल्स मध्ये पाहिजे असतील ते सुद्धा मिळणार आहे. डिझायनर कलेक्शन आहेत. सगळ्यांनी नक्की यायचंय आणि व्हिजिट करायचं आहे. काय बघायचंय तुम्हाला? ओके, कमेंट करत चला, मी कमेंट बघते तुमच्या आणि तुम्हाला जे जे काही खरेदी करायचं असेल ते बघूया. हा, ओके, या ठिकाणी आपण जर बघत असाल तर इथून एंट्रन्सला आपल्याला ऑफिस बघायला मिळणार आहे आणि तिथून पुढे आल्यावरती हिंदुस्थान आर्ट अँड क्राफ्ट हस्तकला आणि ग्राहक प्रदर्शन विक्री जे आहे तिथे सुरू आहे. चला आता सुरू करूया आपल्या खऱ्या लाईव्हला. इथे येणार आहे आपले सुंदर सुंदर कलेक्शन. सगळ्यात जास्त कुठला पॅटर्न सेल होतो तुमचा?
ये ये सब लेटेस्ट आइटम है.
हा, हे बघा, हा नवीन लेटेस्ट सेट आहे. ओके, हे कसे सिंगल घेतात की पूर्ण पॅकचा पॅक घेतला जातो?
ना, से जोड़ी पण है.
जोडी पण घेऊ शकतात. नाही बघा, ही जोडी पण तुम्ही घेऊ शकतात. मस्त कलेक्शन आहे. राजस्थानी आहे का हे?
हाँ, राजवाड़े का है राजवाड़े.
राजवाडी आहे. वा, मस्त आहे बघा.
मस्त कलेक्शन आहे. हा, मी आता बारकी बुरकी म्हणून हे होत आहेत, पण छान आहे कलेक्शन, खूप सुंदर आहेत.
सब लेटेस्ट पाएगा।
ओके, अजून कुठला हा जास्त जातो आपला या टाइप मध्ये ना? छान. कसे ते सेट कसे आहेत?
ये सब फेमस ये सब फोर फिफ्टी थ्री फिफ्टी का पेयर सब आप
फक्त छान, मस्त, स्वस्तात मस्त आहेत. Thank you. हा, खूप छान. आपले बदलापूर. तर आपण इकडे जाऊया आता. इकडे देखील आपल्याला जे आहेत, अ, छान छान कलेक्शन बघायला मिळत आहेत. कुर्तीचे कलेक्शन आहे. काही ऑफर लावले आहेत आज? ऑफर लावलेले आहेत. कसे ऑफर आहेत?
टेन परसेंट ऑफ करके दे।
Ten percent ten percent off मध्ये कुर्तीचे कलेक्शन मिळणार आहेत. हे बघा, सुंदर सुंदर कुर्तीज आहेत, जशा पाहिजे तशा. अर्थात नवरात्र आता संपली आहे, परंतु आता दिवाळी येणार आहे म्हटल्यावरती छान कलेक्शन तुम्ही घेऊ शकता. शॉर्ट मध्ये टॉप सुद्धा आहेत या ठिकाणी. तुम्हाला काय कलेक्शन बघायचं मला सांगा. किचन वेअर पासून तुम्हाला सगळे कलेक्शन मिळणार आहे. किचन मध्ये लागणाऱ्या वस्तू सुद्धा मिळणार आहेत. वाव, शॉर्ट मध्ये आहेत ना, जीन्स वर घालायला. हे बघा, जीन्स वर घालू शकता, खाली लेगिन्स घालू शकता, प्लाझो घालू शकता. सुंदर लुक देणार आहे. मस्त कलेक्शन आहे. इथे बघा, डिस- खूप सुंदर आहे. पुढे जाऊया. अ, बदलापूर पूर्व परिसरामध्ये घोरपडे मैदानावर सुरू आहे. अ, इथे आल्यावर तुम्ही इथल्या पर्स नक्की बघा, खूप सुंदर आहे. इथल्या पर्स जे आहेत ते आपल्याला नवीन बघायला मिळतात. हे बघा, या टाईपचे पाऊच आहेत पॅकेट्स मध्ये. हे बघा, असे. आरामात म्हणजे आपल्याला जर कुठे भाजी मार्केटमध्ये जायचं असेल, कुठे फिरायला जायचं असेल तर हे छान छान घेऊन जाऊ शकता. गृहिणी असाल तरी आणि ऑफिससाठी असाल तरी सुद्धा. हे नवीन कलेक्शन बघूया. सगळ्यात जास्त हे सेल होतात का? टू इन वन आहे.
टू इन वन है, पहन भी सकते
ओके, ही बघा, ही एक एक पॅटर्न हा झाला. दुसरा बघते मी. हे बघा, टू इन वन मस्त पॅटर्न आहे. असे तुम्ही ओके, याची कशी प्राइस असते?
पार्टी वेयर के लिए। Five hundred
five hundred. ठीक आहे. हे बघा,
मार्केट में जाएंगे, शोरूम में एट हंड्रेड नाइन हंड्रेड से कम।
या टाईपचं कलेक्शन आहे. टू इन वन आहे, मस्त कलेक्शन आहे
ये पार्टी वेयर्स के लिए छोटा
पार्टी वेअर साठी. हे बघा, हे पार्टी वेअरचं नवीन कलेक्शन आहे पार्टी वेअर साठी. तर अ, खूप सुंदर आहेत. प्राइसिंग पण छान आहे. प्राइसिंग पण विचारेल मी तुमच्यासाठी, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण हो.
फोर हंड्रेड फोर हंड्रेड
पण क्वालिटी बघा इथे आल्यावरती खूप सुंदर सुंदर आहेत, मस्त.
तो वॉश भी कर सकते, कोई प्रॉब्लम नहीं, वॉशेबल।
वॉश इझी टू वॉशेबल आहे.
और
इझी. सगळ्यात जास्त कुठलं पॅटर्न जात आहे तुमचं?
इसमें ये ये वाला
यही वाला. ओके, हे दोन टू इन वन वाले ना, छान आहे बघा. जेंट्स के लिए कुछ है?
जेंट्स के लिए पाँच
ओके, जेंट्स साठी पण पर्सचे पॅकेटचे ठेवा.
ओनली हंड्रेड रुपीज़ पर नॉर्मल रेट है हंड्रेड।
हे बघा, जेंट्स साठी हंड्रेड रुपीज साठी छान. वो ती पर्स दाखवा ती चेक्स मध्ये. तुम्हाला कुठलं पॅटर्न पाहिजे जरा सांगत चला.
ये ओनली वन सिक्सटी का है।
वाव, हे बघा, लुक एकदम छान येणार आहे. जे मुंबई साईडला मिळणारे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला इथे मिळतात बदलापूरमध्ये. सुंदर
सब इम्पोर्टेड है, सब बाहर का रहता है, सब
इम्पोर्ट छान, मस्त. चालेल, चला पुढे जाऊया आपण आता. इथे बघूया.
हा, इथे राहिलं का? ठीक आहे, ओके. या ठिकाणी बघूया आपण. खूपच कलेक्शन. आज किती स्टॉल आहे सर साधारणतः? पन्नासच्या वर, पन्नासच्या वर आहेत म्हटल्यावरती एक मिनिटाच्या पेक्षा कमी घेऊया आपण पटापट. काय कलेक्शन इथे? दुपट्टा आहे का?
कलकत्ता साडी.
कलकत्ता साडीज. ओके, कल कलकत्ता हँडलूम साडीज आहेत, खूप सुंदर आहेत बघा. हे बघा, हे पण बघतायत आपण.
पूर्ण हाताने केलेली आहे ती साडी.
हाताने केलेल्या साड्यांचे कलेक्शन जे आहेत बघायला मिळतात आपल्याला.
त्याच्यावरती तुम्हाला दाखवून देतो मी.
ओके,
जे कारागीर राहतात ना, पूर्ण प्रिंट नाही, सगळं जे वर्क आहे ते पूर्ण हाताने केलेलं आहे.
हाताने केलेलं वर्क आहे संपूर्ण.
जे राहतं ना, पूर्ण हँड त्याच्यामध्ये खूप छान छान कलेक्शन
बरोबर, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत.
मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. सगळे वेगवेगळ्या साड्या मिळतील तुम्हाला.
ओके, सगळ्यात जास्त कुठलं पॅटर्न सेल होतं दादा?
हे बघा, हे पण आहे, पूर्ण हँडवर्क साडी आहे. पूर्ण
हँडवर्क साडी आहे संपूर्ण.
बॉडीवरती जास्त फुल बॉडीवरती राहणार. हा पल्लू आहे.
ओके, पल्लू आहे, मस्त कलेक्शन आहे.
सगळ्यात जास्त हे हँड प्रिंट साडी आहे. शांतिनिकेतन जे ट्रस्ट राहते ना, तुम्हाला माहिती आहे, रवींद्रनाथ टागोरचे लोकांनी जे पूर्ण हँडवर्क हाताने प्रिंट केलेलं आहे.
ओके, हा हा बरोबर बरोबर. ओके, हँड प्रिंटेड साडीचं कलेक्शन आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहेत. चला पुढे जाऊया, कारण खूप कलेक्शन आहे. पन्नास स्टॉल आपल्याला व्हिजिट करायचे आहेत म्हटल्यावरती कलेक्शन देखील आपल्याला बघावं लागेल. लवकरात लवकर तुम्हाला सगळे कलेक्शन वन बाय वन आपण नॉर्मल एक नजर टाकूया ना. आता खूप स्टॉल आहेत. हा हा हे बघा, तुम्हाला काय बघायचं आहे तेही सांगत चला. या ठिकाणी आपण कुर्तीज बघतोय. सर, काही ऑफर लावलेत का?
हाँ मैम, तीन सौ में एक है, पाँच सौ में दो पीस.
पाचशे मध्ये दोन, पाचशे मध्ये दोन कुर्तीचे कलेक्शनचे ऑफर यांनी इथे लावलेले आहेत. हे बघा, सुंदर आहेत. जर तुम्हाला पॅन्टचे सेट लागले ते पण इथे मिळणार आहेत. छान, मस्त. हे सगळे जास्त सेल होतात का? मस्त, छान, thank you. ते तुमच्या हातातलं पॅटर्न दाखवा. किती? हा हा जो लावलाय तो थ्री फिफ्टी मध्ये बघा, मस्त कलेक्शन आहे, छान आहे. चला पुढे वळूया. Hindustan art and craft handloom expo मध्ये आपण आलेलो आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये खूप मोठा एक्सपो आहे. एकाच छताखाली तुम्हाला अनेक असे कलेक्शन बघायला मिळणार आहेत. इथे स्कर्टचे कलेक्शन आहे, त्याच नंतर जर तुम्हाला स्लीवलेस कलेक्शन काय पाहिजे असतील ते सुद्धा मिळणार आहेत. सगळ्यात जास्त काय सेल होतं तुमचं ते दाखवा आम्हाला. सर्वात जास्त जे सेलिंग होतात प्रोडक्ट्स ते स्कर्ट्स.
साढ़े चार सौ.
ओके, स्कर्ट्स आहेत.
ये स्कर्ट प्लाजो चलते हैं.
प्लाझो चालताय, प्लाझो दाखवा. ओके, प्लाझो कशी प्राइस आहे तुमच्याकडे? प्लाझोचे कलेक्शन जे आहे ते बघत आहोत आपण, खूप सुंदर आहे. ओके, कशी प्राइसिंग आहे?
साढ़े चार सौ साढ़े
साडेचारशे पासून सुरुवात आहे. वा, खूप छान.
अडीचशे का सुरुवात आहे.
अडीचशे ला सुरुवात आहे. ओके, अडीचशे पासून सुरुवात आहे. खूप सुंदर कलेक्शन आहेत. इथे मेन्स वेअरचं कलेक्शन आपण बघत आहात. मेन्स वेअर साठी लागणारे जॉकेट्स असू द्या, नाहीतर मग कुर्ती असू द्या, ते तुम्हाला आ हा मी ते दाखवतील ना, ते बघा ना.
एक एक दोन दोन कलेक्शन, एक एक दोन दोन.
चला, नवीन नवीन कलेक्शन जे आहेत आपण बघूया. बघा दादा, कशी प्राइस आहे यांची?
चारशे रुपयाला एक आहे, हजार रुपयाला तीन आहे.
हजारला तीन आहेत.
प्युअर खादी कॉटन आहे.
ठीक आहे, खादी कॉटन. कसं वाटलं मॅडम कलेक्शन? बरं आहे, छान आहे का? तर बघा, तुम्ही पण या खरेदी करा.
खादी कॉटन मध्ये जर तुम्ही कधी वेअर करत असाल, मी फक्त लावून दाखवते, या टाईप मध्ये असतात कलेक्शन, छान आहे.
इसको हरी हरी
आ एक हजार रुपयांमध्ये तीन जे कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहेत.
हजारमध्ये हँडलूम का होता है.
छान आहे, पॅटर्न पण मस्त आहे, सुंदर आहे. चला पुढे जाऊया आपण आता. एक मिनिट. हा हो, हे कलेक्शन देखील बघत आहोत आपण. वाव, नवीन नवीन पॅटर्न आहे इथे. आणि जे आपण वेस्टर्न वगैरे वेगळे जे असतात काश्मीर टाईप मध्ये, त्या टाईपचे कलेक्शन जे आहे ते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. चला एक दोन तुमच्यासाठी कलेक्शन दाखवतो आता. आवाज आहेत ना? ठीक आहे, घ्या. ओके, कशी प्राइसिंग यांची?
ये मैम ढाई सौ का दो, वो ढाई सौ का एक है, पाँच सौ का दो.
पाचशे मध्ये दोन आहेत. छान, नवीन काहीतरी आहेत पॅटर्न, मस्त. मध्ये इनर घातल्यावरती छान वाटतील हे. पाचशे दोन, पाचशे दोन म्हटल्यावर मी इथेच थांबते आता. मी एक दोन पॅटर्न बघून घेते, मला जे आवडतील ते, आणि नंतर मी तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवते. खूपच सुंदर आहेत बघा, जे छान छान कलेक्शन आहेत जॉकेट्स वगैरे. आणि हे जॉकेट नॉर्मली खूप महाग मिळतात बाहेर घ्यायला गेलो आपण तर. मॅडम तुम्हाला कसं वाटलं कलेक्शन? छान आहे ना? मस्त ना? बरोबर. थांबा, एक दोन कलेक्शन बघू द्या मला, मस्त कलेक्शन आहेत. हे बघा, आता मध्ये ब्लॅक कलरची इनर घातल्यावरती छान वाटणार हे पण कलेक्शन. हे कुठले पण घेतले तर पाचशे दोन का? क्या बात आहे, मस्त. लाईव्ह संपल्यावर येऊया आपण इकडे खरेदीसाठी. हे किती? दोनशेला टी शर्ट, दोनशेला टी शर्ट, छान मस्त. चला इथे जाऊया आपण आता. इथे सगळे किचनचे प्रोडक्ट्स जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत, नवीन नवीन आहेत आणि होम ॲसेसरीज पण आहेत.
हाँ, मशीन
मेन म्हणजे जे आपल्याला ऑनलाईन बघायला मिळतात ते. सगळ्यात जास्त काय चालतं तुमचं ट्रेंडिंगला? क्या सेल होता है सबसे ज्यादा?
सबसे ज्यादा सब कुछ सेल हो जाता है।
एक दिखाओ,
Hundred rupees ma'am. Coffee filter आता है, अपन वेज बिरयानी, वेज पुलाव वगैरह बनाते हैं ना, उसके अंदर ये वेज बिरयानी, वेज पुलाव वगैरह बनाते हैं ना, मसाला वगैरह टाकते हैं ना, उसके लिए आता है।
काय ते
इसके अंदर मसाला वगैरह टाकते हैं ना, तो अपन क्या होता है, ये बंद करके उसके बाद फेंटते हैं ना, उसके लिए आता है।
टाकते मसाला.
ये और ये चौ, चॉपर आता है, क्या होता है, अपन काटा कांदा वगैरह काटते हैं ना, उसके लिए आता है। ये, ये इसके बाद कांदा वगैरह काटते हैं ना, उसके लिए।
हे बघा, भारी बनवून दाखवतात ते.
अगर बारीक कराना, ये देखिए, ये बारीक होके आता है.
अरे वा, छान छान छान, मस्त.
और ये क्या होता है, चिप्स वगैरह बनाने के लिए आता है.
ओके, हे बघा सुंदर कलेक्शन आहेत बघतोय आपण.
ये चिप्स वगैरह बनाने के लिए आता है.
हम्म.
ये अपन पिंक चिप्स वगैरह हुआ, आलू का चिप्स हुआ, ये देखिए.
वा वा वा, कशी प्राइसिंग याची?
इसका दो सौ रुपये प्राइस है मैम.
हम्म.
ये आलू का हुआ, टमाटर का हुआ, ये देखिए.
काय आवडलं मॅडम तुम्हाला? काय आवडलं?
ये देखिए, ये देखिए,
हा, क्या पसंद आया? अरे वा, छान छान.
यह ब्लेड बदलने वाला है, ब्लेड भी बदल सकते हैं इसमें।
ओके, ब्लेड पण बदलल्या बदलता येतात. ठीक आहे, ठीक, छान, मस्त. ओके.
और ये दूसरा आता है, क्या बोलते हैं, अपन चिप्स वगैरह बनाते हैं उसके लिए आता है ये।
हा, फिंगर चिप्स वगैरह.
ये
वाव, मस्त. एक हा फ्रेंच फ्राईज बनाने के लिए मस्त आहे. बघा, फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आहे. सुंदर, एकापेक्षा एक कलेक्शन आहे. म्हणजे एका एका स्टॉलवर आपण खूप वेळ, अर्धा अर्धा तास पण थांबलो तर होऊन जाईल इथे. खूपच मस्त आहे बघा. हे नवीन नवीन कलेक्शन आहे यार इथे, भारी भारी आहेत.
ये ऐसे आता है।
काय आवडतंय का तुम्हाला? मला सांगत चला काय आवडत असेल तर, मग ते दाखवत चलते तुम्हाला कलेक्शन.
बदलापुर से।
मॅट, फ्लोअर मॅट सुद्धा आहे. बोलून घेऊ का तुम्ही? कोण? पुढे जाऊया आपण. इकडे कलेक्शन बघतोय. लास्ट टाइमला खूप सुंदर सेल झाला होता या स्टॉलला सुद्धा. छान छान नवीन नवीन प्रोडक्ट आहेत जे आपल्याला ऑनलाईनला ट्रेंडिंगला बघायला मिळतात. दादा, काय नवीन आणलं यावर्षी?
एक हे आला मॅम, नेबुलायझर.
काय सर्दी खोकला कशासाठी?
सर्दी, खोकला, फिवर असतात ना मॅम,
ठीक आहे, त्याच्यासाठी.
तर
चार्जरवर आहे, कशावर आहे?
सेलवरती पण आहे मॅम आणि चार्जरवरती पण आहे डायरेक्ट.
प्राइसिंग इझी आहे, म्हणजे फाईव्ह हंड्रेड.
फाय हंड्रेड.
ठीक आहे, बजेटमध्ये आहे फाईव्ह हंड्रेड. अजून काय नवीन मसाजसाठी वगैरे काही यावेळेस?
एक हे आला मॅम गन, हे फुल बॉडी टर्बो मध्ये आहे.
ओके, काय करू याला?
काय फक्त हाताला,
हे मसाजसाठी काय?
बॅकला, साईडला, काफला.
याची कशी प्राइसिंग?
ते बाराशेला, डिस्काउंट करून हजारला येईल.
वा, नवीन नवीन प्रोडक्ट आणतात तुम्ही नेहमी. छान.
एक हे बघितलं, हे पण नवीन आहे.
अजून काय?
हेअर रिमूव्हर वॅक्स करतो ना आपण, फक्त हाताला रोटेट करायचा, वॅक्स होऊन जातो.
हेअर रिमूव्हर. ओके ओके, त्या टाईप मध्ये. हा, छान, मस्त. Thank you.
You also, thank you.
खूप सुंदर कलेक्शन आहेत. इकडे बघूया आपण. ओके, इकडे मॅट दिसत आहेत आपल्याला. चटईचे कलेक्शन येत आहे. छान छान. कशी प्राइसिंग आहे?
ये बारह सौ रुपये का,
बाराशेची एक का?
अलग अलग साइज रहेंगे.
आता ही ही किती सिंगल बेडची साईज आहे ना?
ये सिंगल बेड है, थ्री बाई सिक्स साइज.
डबल बेड कसे?
डबल सोलह सौ रुपये का, चार बाय छः साइज.
चार बाय बाराशे मध्ये आहे. इझी टू washable आहे.
Fold fold easy to washable, easy fold.
हा, हे बघा, फोल्डेबल आहे, इझी टू. तुम्ही पिकनिक मध्ये वगैरे किंवा कुठे जायचं असेल, ट्रॅव्हलिंग मध्ये सुद्धा मस्त घेऊन जाऊ शकतात. बाराशे सांगितली ना? बाराशे मध्ये मिळणार आहे तुम्हाला. छान. जसे पाहिजे तसे कलर आहेत. डबल लागले तर डबल पण आहे.
Rate
चला, पुढे जाऊया.
आहे.
इथे आल्यावरती तर खूप काही खरेदी करणार आहात. मस्त मस्त पापडचे कलेक्शन आहे, वेफर्सचे कलेक्शन दिसत आहेत आपल्याला खूप सुंदर. अजून काय काय खाण्यापिण्याचे पदार्थ आहेत इथे, खूप छान आहेत. आणि चीज पापड पण आहे, पाणीपुरी पण आहे, मसाला पापड पण आहे. हे बघा, पोंगे वगैरे सगळ्याच प्रकारचे आहेत. चकल्या आहेत इथे. हे कशाचे मुरमुर पापड आहेत. ह्या पण चकल्या दिसतात आपल्याला. खूप कलेक्शन आहेत. साबुदाण्याचे पण कलेक्शन आहेत. चला, इकडे जाऊया. कटलरी, वाव, मस्त कलेक्शन आहेत.
पहिले खरेदी करून घेते.
या ना.
<laughs> मस्त आहे बघा, नवीन आहे, युनिक आहे काहीतरी. जे डिझायनर, तुम्ही जर मेकअप आर्टिस्ट वगैरे असाल तर या टाईपचं नवीन नवीन डिझायनर पीसेस पाहिजे असतात खरं तर. खूप सुंदर कलेक्शन आहे बघा, मस्त आहे मॅडम. डिझायनर कलेक्शन हो हे, म्युझियम मध्ये पाहिजे. छान कलेक्शन आहे. मस्त. काय आज स्पेशल काय आहे?
लेडीजला आवडण्यासारखंच आहे सगळे. स्पेशल काही कडे वगैरे आहेत डेली वापरण्याचे, हे सगळे रोज गोल्डचे, हे सगळे सिल्वर ब्रास वगैरेचे आहेत.
हो, काय सेल होतात सगळ्यात जास्त?
हे सगळे स्टार्टिंग दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
बघा, मी मला माझ्या हाताला मॅचिंग होईल तसे काढलेत, असे आहेत ना. वा छान.
हे सगळ्यावर जी Two hundred.
कशी pricing? Two hundred pricing आहे, मस्त.
मंगळसूत्र वगैरे आहेत. आता हे महाराष्ट्रीयन लुक आलेले आहेत. महाराष्ट्रांची वगैरे तुम्ही कव्हर करू शकता. नथ वगैरे घालून आजकाल रनिंग आयटम.
वा, बरोबर बरोबर, चालेल. खूप सुंदर कलेक्शन आहेत आपण बघत आहात. आपण पण खरेदीला येऊ नक्कीच इथे. बघा मस्त कलेक्शन आहे. इयरिंग्स मध्ये आहेत, पाउचेस पाहिजे असतील, पॅकेट्स पाहिजे असतील, वॉलेट पाहिजे असतील ते पण आहे. सेट सुद्धा आहे पूर्ण. सुंदर मस्त अप्रतिम कलेक्शन आहे. चला पुढे जाऊया. मुखवास जे आहे आपल्याला इथे मिळणार आहेत. मुखवास मध्ये सगळेच pattern A to Z pattern आहे. साधारणतः किती असतील? ऐंशीच्या वर आहेत का? एटी एट आहेत. वा छान. नव्वद प्रोडक्ट्स पर्यंत आहेत. मुखवास मध्ये सगळंच मिळेल. चिंच असू द्या नाहीतर आवळा असू द्या, सगळंच मिळणार आहे तुम्हाला इथे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. साधारणतः पंचावन्न स्टॉल आहे, अजून तर सुरुवात झाली आहे. परत एकदा खाण्यापिण्याचा स्टॉल आहे इथे. खाण्यापिण्यासाठी खूप छान मस्त सगळंच दिसतंय आपल्याला इथे. लसूण चिवडा आहे, भाकरवडी आहे, कचोरी आहे. काय सेल होतं सगळ्यात जास्त? सबसे ज्यादा क्या सेल होता है आपका?
गार्लिक सोडा है, बिंगो नमकीन, काबुली चना है, चना जोर मिल जाएगा आपको.
ओके, तिथे आल्यावर हे कसे कंट्रोल करतात काय माहिती. किती किती छान छान प्रोडक्ट बघा. लहान मुलांसाठी असेल जर पाहिजे असेल, शेववाटी पण खूप कमी मिळते इकडे. तर हे पण तुम्हाला कशी प्राइसिंग याची?
टू फिफ्टी का है.
छान मस्त. चला ठीक आहे, इथे बघूया. हे आहे लहान मुलांचा स्टॉल. जर तुम्ही लहान मुलं असाल, तुम्ही बघत असाल इथे, तर मम्मी पप्पांना घेऊन या इकडे मस्त पैसे खर्च करायला. सुंदर सुंदर आहेत हे बघ. हा मी पकडते. काय घेतलं पिल्लू? काय घेतलं तू? बॉल घेतला. हे बघ, लहान मुलांना आवडणारे सगळे काही प्रोडक्ट्स आपल्या इथे, खेळणी जे आहेत ते आपल्या इथे बघायला मिळत आहेत. छान. ओके, लोणचं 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 लोणचाचे विविध प्रकार आहेत. जसा पाहिजे तसा लोणचाचा प्रकार आहे. मिरचीच्या लोणच्यापासून आवळ्याचं लोणचं, लिंबूचं लोणचं, अजून कशा कशाचं कैरीचं लोणचं आहे. खूप लोणचाचे प्रकार आहेत. आ तोंडाला इथे आल्यावर पाणी नाही सुटलं तर तुम्ही मला सांगा. किती? पचास व्हरायटी से ज्यादा आहे. पन्नास पेक्षा जास्त व्हरायटीज आहे इथे. लोणचामध्ये छान होममेड अचार आहे, होममेड आहे. मंचुरियन असेल ना इथे, मसाला, मंचुरियन मसाला आहे, एग फ्राय मसाला आहे, फिश फ्राय मसाला आहे, जे एकदम इन्स्टंट फक्त फ्राय करण्यासाठी जर तुम्हाला वेळ नसेल किंवा घरात मसाला बनवायचा टाइम नसेल तर करू शकता. चलो पुढे जाऊया. इथे इथे कोण आहेत? चला इथे साडीचे कलेक्शन आहेत. मस्त मस्त साड्या दिसतात आपल्याला. आपण बघूया इथं नवीन कलेक्शन बघायला मिळत आहेत आपल्याला. नेहमीच हा स्टॉल जो इथे असतो आपण बघितला असेल आणि खूप सुंदर हँडमेड जे त्यांचे कलेक्शन असतात. या ठिकाणी आहेत इनर वेअरचे कलेक्शन. मॅडम कशी प्राइसिंग देताय? बजेटमध्ये आहे?
हो मॅडम, पाचशेला तीन.
पाचशेला तीन.
दोनशेचा ब्रा पाचशेला तीनला तीन भेटेल तुम्हाला.
ओके, पाचशे मध्ये तीन.
दिवाळी आणि दसरा ऑफर म्हणून ठेवलेला आहे. तीन ब्रा आणि ते पण स्पोर्ट ब्रा पण आहे आपल्याकडे, पॅडेड ब्रा पण आहे, सिमलेस ब्रा आहे, सिमलेस पॅन्टी आहे.
ओके ओके, नक्कीच पाचशे मध्ये तीन जे आहेत या ठिकाणी तुम्हाला इनर वेअरचे कलेक्शन मिळणार आहेत. सगळ्यांनी या व्हिजिट करा. खूप ऑफर्स लावलेत मॅडमनी या ठिकाणी. आणि दसरा दिवाळी म्हटलं की आता पाहिजेच पाहिजे कलेक्शन नवीन आपल्याला. बघा छान छान कलेक्शन आहेत. या मग सगळ्यांनी व्हिजिट करा. इथे खूपच गर्दी दिसते आपल्याला. आपण दोन तीन वेळा आलो तेव्हा पण इथे मस्त गर्दीच होती. सुंदर कलेक्शन आहेत खरं तर. लेडीजला आवडणारे, मुलींना आवडणारे कलेक्शन आहेत. मधून जाऊया आपण. हे बघा इयरिंगचे छान अप्रतिम नवीन कलेक्शन बघायला मिळत आहेत. आणि तुम्ही पण या खरेदी करा, मी पण नक्कीच खरेदी करेल, तुम्ही पण करा. आणि कसं वाटतंय हे कलेक्शन तुम्हाला आम्हाला नक्कीच सांगा. सर कशी प्राइसिंग आहे?
Yes madam,
कैसी प्राइसिंग आहे याची? कशी प्राइसिंग आहे? वेगळ्या वेगळ्या आहे.
one twenty one fifty से स्टार्ट है बस.
ओके छान. या यांची कशी यांची कशी प्राइसिंग आहे?
ये सब इधर जितना भी डिस्प्ले में दिख रहा है सब वन फिफ्टी वन फिफ्टी.
पूर्ण पॅक की दोन जोडी असं पॅक ना? तो पूर्ण पॅक. छान बघा एकदम तुमच्या बजेटमध्ये आहे. इकडे बघा.
हाँ, इयरिंग,
अरे इकडे काय सेल होतंय सगळ्यात जास्त?
चेन, कड़ा, ब्रेसलेट, एंटी टेनिस का सब क्वांटिटी मिलेगा आपको क्वालिटी में.
ओके, ऑक्सिडाइज मध्ये छान कलेक्शन आहेत, मुलींना आवडतील असे कलेक्शन आहे मस्त.
देखो इधर जाओ, आपको अच्छा कलेक्शन मिल जाएगा.
एडी स्टोन मध्ये पण.
एंटी टेनिस में, एडी स्टोन में, स्टेनलेस स्टील में सब वेराइटीज मिल जाएगा आपको.
ओके मस्त,
मीना आर्ट में फिंगरिंग, इयरिंग भी देखो
खूप छान. रिस्पॉन्स कसा आहे बदलापूरकरांचा?
है मैडम.
छान आहे ना? या सगळ्यांनी व्हिजिट करा. चला पुढे जाऊया मग आता. खूप सुंदर कलेक्शन आपण बघितले. पुस्तकं वगैरे जे आहे ते ए टू झेड पुस्तकं तुम्हाला इथे मिळणार आहेत. लहान मुलांसाठी लागणारे सगळे काही पुस्तकं आहेत. बघा खूप सारे कलेक्शन आहे. क ख ग घ पासून सगळे ड्रॉइंग बुक वगैरे सगळं काही आहे. हा मस्त आहे, घेऊन टाक घेऊन टाक. चिमुकले जर इथे आले तर त्यांना खूप आवडतं. खूप वेळ इथे असतात शॉपिंगसाठी, त्यांच्यासाठी पण एक आहे काहीतरी स्टॉल इथे. हे बघा हे युनिक कलेक्शन जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळतात नेहमीच जे आहेत. नवीन जर काहीतरी घ्यायचं असेल तुम्हाला तर ते इथे बघायला मिळतात आपल्याला. छान कलेक्शन आहेत. साधारणतः आपण पन्नास पेक्षा जास्त स्टॉल जे आहेत आज इथे बघितलेले आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि गर्दी जर बघत असाल तर प्रत्येक ठिकाणी गर्दी आहे. इथे पण आपण बघत आहात कार्पेट वगैरे आहेत मस्त मस्त आहे. कशी प्राइसिंग आहे? कशी प्राइसिंग आहे दादा?
Three three thousand starting है.
थ्री थाउजंड पासून स्टार्टिंग आहे. छान. हे कसे वॉशेबल आहेत ना?
हाँ, फुल वाटर वॉश आएगा, हैंडलूम आएगा.
हँडलूम येणार. मस्त. बस राहू दे, राहू दे, काढू नको. हे बघा, इथूनच बघा तुम्ही.
कश्मीरी में भी है, टर्की में भी.
सगळ्यात जास्त कुठला पॅटर्न जातो तुमचा? कोणता पॅटर्न सेल होतो सबसे ज्यादा?
सबसे ज्यादा अपना यहाँ पर कश्मीरी में ज्यादा करते हैं.
कोणता पसंत करते? काश्मीरी कोणता दिखाव ना. बघा एखादं पॅटर्न बघूया. बघा जे जास्त सेल होतात म्हणजे तुम्हाला सगळ्यांना जास्त जे आवडतात तेच आपण त्यांना विचारतोय. बघा काश्मीरी पॅटर्न दाखवतात आपल्याला. वाव, हे पॅटर्न सेल होतात का? मस्त आहे आणि खूप एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे तुमच्या घरात जर लहान मुलं वगैरे पण असतील तर त्यांच्यासाठी पण खूप कम्फर्टेबल आहे. खूप छान, मस्त. बजेटमध्ये आहेत ना? बजेट में आहे का ना? तुम्ही या सगळ्यांनी व्हिजिट करा नक्कीच. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. चला पायपुसण्या पाहिजे असतील तर त्या पण तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा सिंगल टाईप मध्ये खूप वेळेला असं होतं की किचन मध्ये असू द्या नाहीतर बाहेर आपण हे कट करावे लागतात आपल्याला. यांची कशी प्राइसिंग आहे? सिक्स हंड्रेड ए सिंगल का? सिंगल सहा हंड्रेड, सहाशे रुपयांमध्ये आहे. ठीक आहे, बस इथेच घेऊया ना. तर खूप सुंदर कलेक्शन बघितले आज आपण आणि ते पण एकाच छताखाली.
नवीन स्टॉल येतात ते पण सांगा, नवीन स्टॉल.
हा, नवीन स्टॉल अजून येणार आहेत. खूप सारे स्टॉल आहेत अजून जे येणार आहेत. आज आपण बघितलं, आजच उद्घाटन जो आहे पार पडला. आणि काय बस ना आता.
चलो बाहेर जाऊ ना.
हा ठीक आहे. नवीन नवीन कलेक्शन बघायला मिळाले. बस. हा ठीक है,
इथूनच बाहेर पडायचं आहे.
चलो
हाँ सर, कोई बाइक चाहिए?
बोलने वाले हो आप. कैसा कलेक्शन है यहाँ का, क्या बोले?
कलेक्शंस और लोगों की एंट्रीज, अभी आप कलेक्शंस तो हमारे पास देख सकते हैं, पिछली बार के मुकाबले ज्यादा है. और चूंकि क्या है कि अभी ये त्यौहार बराबर चल रहे हैं, हमारी जो इस बार की एडिशंस और इस बार के कलेक्शंस हमारे एग्जीबिशंस के वो जबरदस्त हैं. पिछले बार के मुकाबले इस बार ज्यादा अच्छे हैं. आपने देखा होगा बाहर के क्रॉकरीज हैं, कुछ हमने हैंडीक्राफ्ट से रिलेटेड कुछ चेंज कर दिया. पीछे जो आप देख करके आए, कारपेट में बहुत सारी चेंजिंग कर दिया है. इवन इसके हमने इस बार लगाने का तरीका सोसाइटी को भी मैंने बोला कि बिल्कुल से बिल्कुल चेंज करना है. तो बदलापुर के वालों से एक गुजारिश ये भी है कि इस बार आकर के जरूर देखें, कुछ और वैरायटीज अभी कुछ दिनों में बढ़ जाएंगे. हाँ.
खूप छान माहिती दिली त्यांनी की आता लवकरच जे आहे नवीन स्टॉल पण येणार आहेत आणि यावेळेस नवीन रंगरूपामध्ये तुम्हाला हँडलूम कलेक्शन जे आहे आपलं Hindustan Art and Craft Handloom Expo बघायला मिळतंय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नक्की या, व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. चला, बदलापूर पूर्व घोरपडे मैदानमध्ये आपण सध्या आलेलो आहोत आणि याच ठिकाणी हा एक्सपो सध्या सुरू आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.